नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय शिशिरातील इंद्रधनू भाग 31. मी शरयू. शरयू, चल जेवायला. अनुराग मला बेडरूममध्ये बोलवायला आलेला. कशाला एवढा त्रास घेतोय हा, मी येणारच होते ना खाली. येत आहे. मी लगेचच बाहेर आले. खरं तर माझी पण भूक चाळवली गेली या सुगंधाने. अनुरागच्या हाताचा स्वयंपाक म्हणजे पर्वणीच आणि त्यात माझ्या आवडीचं बनवलंय सगळं. म्हणजे काय विचारायलाच नको. त्याने सांगितले नाही तरी कळले मला, सर्व माझ्या आवडीचे असणार ते. मी मुकाट्याने टेबलवर जेवण मांडत होते. अनुराग मला येऊन मदत करायला लागला. दोघांची ताटे त्यानेच वाढून घेतली. आवडले का जेवण? मी काहीच बोलत नाही हे बघून तो विचारायला लागला. छान आहे, पण गरज नव्हती एवढे सगळे करायची. तुला बरं वाटावं म्हणून केलं. मी फक्त त्याच्याकडे बघितले आणि मुकाट्याने जेवायला लागले. शिवा नसल्याने घर फारच शांत वाटत होते. मलाही बोलायची इच्छा होत नव्हती. ही शांतता त्यालाही जास्त जड जात असावी. कधी नव्हे तो बोलायचा प्रयत्न करत होता. तू खरेदी नाही केलीस? नाही, मी म्हणाले. का? का म्हणजे मी स्वतःसाठी शॉपिंगला गेले नव्हते आणि तसंही मागच्या महिन्यात आपल्याकडे प्रोग्राम झाला तेव्हा केली ना. बाहेर गेलं की घ्यायचं, तसंही वेळ काढून कुठे जातो आपण, आणि काहीतरी निमित्तानेच खरेदी केली पाहिजे. एवढी आपली आर्थिक स्थिती बिकट नाही आहे. हे तू मला सांगतोयस का? काही चुकीचे बोललो का मी? अनुराग म्हणाला. नाही, तू चुकीचा कसा राहू शकतोस? आता राग यायला लागलाय मला. मी रागीट कटाक्ष टाकला त्याच्याकडे. शांत बसायला काय जातं अनुरागला, उगाच डोक्यात जातोय माझ्या. सॉरी, जेव शांतपणे, तो एवढंच बोलला. नंतर जेवण संपले तरीही एक शब्द बोलला नाही तो माझ्याशी. बहुधा माझा राग आला असावा त्याला. आवराआवर पण जास्त त्यानेच केली. छान केला स्वयंपाक, मी म्हणाले, पण काहीच रिॲक्ट केले नाही त्याने. तसाच बाहेर शतपावली करायला गेला. मी बाहेर आले तेव्हा कुणाशी तरी फोनवर बोलत होता. ओरडतही होता फोनवर. बहुधा कामात चुका केल्या असतील समोरच्याने. थोडा वेळ फिरून मी घरात येऊन बसले. त्याची वाट बघत होते, पण तो बराच वेळ आला नाही म्हणून मी बेडरूममध्ये जाऊन झोपले. दुपारी झोप झाल्याने झोप तशी लवकर येणार नव्हती. माझं पिल्लू काय करतंय बघावे म्हणून बाबांच्या फोनवर फोन केला तर बिझी येत होता. बाबा पण ना एवढ्या रात्री कुणाशी बोलतायत काय माहीत. हा अनुराग पण लवकर येईना. त्याला सॉरी म्हणावे का? एवढ्या आवडीने स्वयंपाक केला त्याने आणि मी मात्र चिडले त्याच्यावर.
तो आत आला आणि माझ्याकडे फोन दिला त्याने. माझी शिवा बोलत होती. कशी आहेस पिल्लू? मी खूप मिस करते तुला. पप्पा पण सेम असंच म्हणाले. मी पण खूप मिस करते तुम्हा दोघांना. तुला माहीत आहे, मामा मला घेऊन चौपाटीवर गेलेला. खूप मज्जा केली आम्ही. खेळणीसुद्धा घेतली. शिवाची बडबड सुरू होती. हेच तर मिस करत होते मी. अनुराग बाजूला येऊन पहुडला. थोड्या वेळाने मी फोन ठेवला आणि फोन अनुरागजवळ ठेवून दिला. त्याने साधे बघितले सुद्धा नाही. रागावला वाटतं. सॉरी अनुराग, मी म्हणाले, पण त्याचा काहीच रिस्पॉन्स नाही. अनुराग, I said sorry, मी त्याच्या पाठीवर हात ठेवत म्हणाले. जागाच होता तो. तू कशासाठी सॉरी म्हणतेस? मीच सॉरी म्हणतो तुला. बापरे, डोळ्यात भयंकर राग दिसतोय. आता काय झाले तुला? मी आश्चर्याने विचारले. मला कुठे काय झाले? मला काही व्हायला माणूस आहे का मी? अनुराग, काय बोलतोस तू? अरे हो, मला कुठे काही बोलण्याचा अधिकार आहे? माझ्या कुठल्या शब्दाचं तुला वाईट वाटेल काही सांगता येत नाही. त्यापेक्षा गप्पच बसतो ना मी. तसाही सारखा सारखा तुझ्याकडून अपमान करून घ्यायचा कंटाळा आलाय मला. तो वैतागल्यासारखा करत म्हणाला. मी तुझा कधी अपमान केला रे? जाऊ दे, मला उगीच विषय वाढवायचा नाही, झोप. त्याचा आपल्या रागावर कंट्रोल करण्याचा प्रयत्न दिसत होता. असे गप्प राहून प्रश्न सुटत नसतात अनुराग. मग भांडण करून सुटतात का? भांड ना मग माझ्याशी. तसंही तुझ्या लेखी काहीच किंमत नाही माझी. सारखं हाडतुडं करत असतेस. त्याचा पुरुषी अहंकार कुठेतरी दुखावल्यासारखा वाटत होता. त्याला एवढं दुखावण्यासारखं काय बोलले मी? हे अति होतंय तुझं. नको ते आळ लावू नकोस माझ्यावर. आणि मी नव्हते सांगितले तुला स्वयंपाक करून ठेवायला. तेवढ्यासाठी अशी भाषा वापरणार आहे माहीत असतं तर जेवलेच नसते मी. मलाही भयंकर राग आला होता. मला वाटलं बायको रागावली, निदान तिच्या आवडीचं जेवण बनवलं तर नाराजी तरी दूर होईल. पण तुला मुळात मी आवडेनासा झालोय, म्हणून माझी कुठलीच गोष्ट आवडत नाही तुला. त्यात चुका तेवढ्या दिसतात. हेच मी तुलाही म्हणू शकते. तू किती दुर्लक्ष करतेस माझ्यावर. लक्ष द्यायचं म्हणजे नेमकं काय करायचं गं? ऑफिस सोडून तुझ्या मागे मागे करायचं, तुझ्या सोबत शॉपिंग, हॉटेलिंग यासाठी फिरायचं? खरंच नाही आहे माझ्याकडे त्याच्यासाठी वेळ. तुला कधीही मी माझ्या मागे फिर म्हटलं नाही, पण जेव्हा गरज असते तेव्हा कुठं असतोस तू? कामं असतात मला, आणि माझ्यामुळे अडणारं काम असेल तर मी असतो सोबत. बाकी छोट्या मोठ्या कामासाठी नाही जमत मला घरी राहायला. तिथेच का राहत नाहीस? घरी येतोस तरी कशाला? तुला जर वेळच नसतो आमच्यासाठी. मी म्हणाले.
तुझी हीच इच्छा असेल तर एक दिवस तेच करावे लागेल. चांगलाच चिडलेला तो. कधी नव्हे तो एवढं बोलत होता. माझा पण रागराग होत होता. बराच वेळ भांडल्यावर तो हॉलमध्ये जाऊन झोपला. मी रडत बसले होते. अनुरागसोबत लग्नाच्या निर्णयाचा फार पश्चाताप वाटत होता. खूप मोठी नाही, अगदी साधी साधी स्वप्न होती माझी. आपला जोडीदार कुठल्याही प्रसंगात आपल्यासोबत असावा. हा कधीच नसतो माझ्यासोबत. रात्रभर रडून तळमळत काढली मी. बहुधा तोही झोपला नव्हता. इच्छा नसताना सकाळी उठून ऑफिसची तयारी केली. अनुराग मी उठले तेव्हाच निघून गेला. ना चहा, नाश्ता, ना टिफिन घेतला त्याने. मी आपले आवरले आणि गेले. संध्याकाळी येताना शिवाला घेऊन आले. त्यामुळे जरा चांगलं वाटत होतं. पण अनुराग घरी असला की एक वेगळाच तणाव जाणवायचा घरात. 4 दिवस झाले आमच्यात काहीच बोलणं नव्हतं. फक्त शिवासोबत बोलायचा तो. मी त्याच्यासाठी जेवायचा थांबत नव्हते. शिवासोबत जेवण करायचे. तो आला की आपल्या हाताने घेऊन खायचा. काय खायचा काय माहीत. दुसऱ्या दिवशी जेवण तसेच दिसायचे. नावासाठी जेवायचा फक्त. बाहेरून खाऊन येत असेल. पुरुषांना सवय असते बाहेर खायची. घरातलं सगळं मिळालं पाहिजे असे काही आवश्यक नाही त्यांना. सगळं बाहेर मिळतं. स्त्रीचं प्रेमसुद्धा. का नाही? माझ्याच ऑफिसमधल्या कितीतरी मॅरिड लोकांची अफेअर आहेत. तसंच अनुरागही असूच शकतं. तसाही तो दिसायला हँडसम आहे आणि पैसेवालाही. मग त्याच्यामागे बायकांची काय कमी लाईन लागत असेल? तरीच त्याला आमच्यासाठी वेळ नसतो. त्याचं काहीच अडत नाही तर माझ्यामुळे. मी चुकीचा विचार करते का? नाही, अनुराग तसा नाही. त्याचं माझ्यावर खूप प्रेम आहे. तो जास्त बोलत नसला तरी मी आवडते त्याला. आता परवा नाही का माझा राग काढण्यासाठी माझ्या आवडीचे जेवण बनवले त्याने. आणि मग भांडलासुद्धा. किती राग दिसत होता त्याच्या डोळ्यात. मला तर आजही आठवले तरी रागीट नजर असह्य होते. डोकं चालत नाही माझं. काय खरं काय खोटं काहीच कळत नाही. मला वाटते तसे अनुरागचे खरंच अफेअर सुरू असेल का? मला शहानिशा करायलाच हवी. असं हातावर हात ठेवून बसले तर माझा संसार उद्ध्वस्त होईल. आणि खरंच जर त्याच्या आयुष्यात कुणी असेल तर काय करायचे? त्याला गरज नसेल माझी तर मलाही गरज नाही त्याची. मी वेगळी होईल त्याच्यापासून. आणि माझे आई बाबा, त्यांना पटेल का हे? त्यांना तर जावई अगदी देवमाणूस वाटतो. मला समजूनसुद्धा घेणार नाहीत. मला आधी अनुरागवर लक्ष ठेवायला हवे. त्याशिवाय मला खरे काय ते कळणार नाही.
मम्मा, मला भूक लागली, लवकर घे ना जेवण. शिवाच्या आवाजाने माझी विचारांच्या वादळात सापडलेली नौका स्थिर झाली. हो ग पिल्लू, झालेच, बस तू, मी आणते. शिवा मुकाट्याने डायनिंग टेबलवर बसली. ताट पुढे येईपर्यंत तिची चुळबुळ चाललेली. आम्ही दोघींनी जेवण घेतले. मम्मी, तुझी आणि पप्पांची कट्टी झाली. शिवाला आमच्यातला अबोला कळतो आता. नाही ग बाळा, आम्ही काय लहान आहोत कट्टी करायला? मी तिच्या गालावर टॅप करत म्हणाले. तू बोलत नाहीस ना पप्पांसोबत आणि जेवायला पण थांबत नाहीस त्यांना. पप्पा म्हणाले त्यांना उशीर होतो तर जेवायला थांबू नकोस, म्हणून मी थांबत नाही. मला पण भूक लागते ना पिल्लू. मी सांगितले, पण माझे बोलणे शिवाला पटल्यासारखे दिसत नव्हते. मम्मी, लवकर गट्टी करा तुम्ही, मला ना खूप खराब फील होतं तुमची कट्टी असली की, शिवा म्हणाली आणि मी तिच्याकडे बघतच राहिले. आमच्या भांडणात मी तिचा विचारच केला नाही. घरी वातावरण चांगले असले की मुलं पण मानसिकदृष्ट्या सुदृढ राहतात. मी पप्पाला पण बोलले. ती पाण्याचा ग्लास तोंडाला लावत म्हणाली. हो बेटा, मी गट्टी करते हां पप्पांसोबत. मी म्हणाले तसे तिचा चेहरा उजळून निघाला. तेवढ्यात अनुराग आला. आज जरा लवकर आलाय. पप्पा, धावत जाऊन अनुरागला कवटाळले तिने. आज तू अजून जागी आहेस? अनुराग तिला कडेवर उचलून घेत म्हणाला. हो, 9:30 झाले फक्त, आणि आज मम्मीने जेवण पण उशिरा दिले ना म्हणून. माझ्याकडे दुर्लक्ष करत तो शिवाला घेऊन आत निघून गेला. मीही आपल्या जेवणात लक्ष दिले. आवराआवर केली. बाहेर जरा वेळ शतपावली करायला गेले तेव्हा अनुराग शिवाला घेऊन डायनिंगवर बसला. तो जेवत होता आणि ती गप्पा मारत होती त्याच्याशी. शिवा, झोपायचं नाही का तुला? उद्या स्कूलला जायचे आहे. मी दोघांच्या बाजूला जाऊन बसले. बस ना मम्मी, अगं पप्पाला एकट्याला जेवण जात नाही म्हणून बसले मी, शिवा म्हणाली. झोप तू, झाले माझे जेवण, अनुराग म्हणाला. नाही, तुम्ही सगळं फिनिश नाही ना केले? बघ ना मम्मा, सगळं फिनिश करायचं असतं ना. अगं करतो मी फिनिश, तू जा, अनुराग म्हणाला. बघा पप्पा, सगळे संपवायचे आहे. चल मम्मी, मला झोप आली. तिचे डोळे पेंगायला लागले ते दिसत होते. मी तिला घेऊन गेले आणि थोपटत झोपवत होते. मम्मा, गट्टी करायची आहे पप्पासोबत, लक्षात आहे ना? डोळे मिटता मिटता ती म्हणाली. मी मान हलवत तिच्या कपाळावर ओठ टेकवले. जेवण झाल्यावर अनुराग बराच वेळ फोनवर बोलतो. एवढ्या रात्री कुणाशी बोलत असेल? मनात पुन्हा शंका डोकावल्या जात होत्या. मी बाहेर येऊन त्यांचे बोलणे ऐकायचा प्रयत्न केला.
बोलणे स्पष्ट ऐकायला येत नाही, पण हसून बोलतोय. अगदी आनंदात दिसतोय म्हणजे मैत्रीण असेल का? मी आणखी जवळ जाण्याचा प्रयत्न केला तर तो आत येत होता. आमची टक्कर झाली. डोक्याला लागले माझ्या. सॉरी, तो थंडपणे म्हणाला आणि आत निघून गेला. यावेळी त्याला जरा जास्तच राग आला वाटतं. एरवी भांडण झाले तरी तो एवढा रुसून बसत नाही. काय कारण असेल? एवढा राग का आला त्याला? की आलंय कोणी त्याच्या आयुष्यात म्हणून असा वागतोय हा? काहीच कळत नाही. पुन्हा डोक्यात विचारचक्र सुरू झाले. दुसऱ्या दिवशी ऑफिसमधून परत आले आणि थोड्याच वेळात अभिलाषा आली. काय गं, आज बराच वेळ मिळाला तुला? हो, मुद्दाम काढलाय वेळ. चेहरा उदास वाटत होता. अरे हो, काल पार्टी होती ना, कशी झाली पार्टी? मस्तच झाली असणार. मला अचानक आठवले, नाहीतर घरात एवढे टेन्शन आहे की बाकी काही लक्षातच राहत नाही. तेच सांगायचे होते, ती चेहरा पाडून म्हणाली. अभिलाषा, काय झाले? मी विचारले. मला नाही आवडली पार्टी. अगं खूप हाय सोसायटीमधली लोकं होती आणि माझ्याकडे सगळे असे बघत होते जसे मी कुठल्या दुसऱ्या ग्रहावरून आले. मी खूप बावळट दिसते का गं? तिचा केविलवाणा प्रश्न. कुणी काही बोलले का? यांनी खूप ओरडले मला. काय काय नाही म्हणाले. रडायलाच लागली ती आता. तुला छान ड्रेस घे म्हटलं तर तू ऐकले नाहीस. साडी तुला नीट कॅरी करता आली नाही का? मी नेहमीसारखी पिन करून गेले होते साडीला. मी कपाळावर हात मारून घेतला. एवढं सांगून पण ऐकलं नाही आणि वर मलाच विचारते बावळट दिसते का? आणि आता मी तरी काय उत्तर देऊ? तिथे सगळ्या बायका ड्रिंक करत होत्या. मलाही आग्रह करत होते, पण मी नाही म्हणाले. आणि हे आपल्या मित्रांमध्ये मला फार एकटे एकटे वाटत होते तिथे. उगाच गेले मी पार्टीला. हे बघ अभिलाषा, आपल्याला जमान्यानुसार थोडं बदलावायला हवे. इथे राहायचं आहे तर त्यांचाच एक भाग बनून राहावे लागेल, हो ना? पण मला नाही जमत असं वागायला, ती रडत म्हणाली. बहुधा तिचं आणि मंदारचं चांगलंच भांडण झालं असेल यावरून. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.